नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण we learn English याचं आज वेगळा भाग बघणार आहोत. काय? We learn English आजचा भाग बघणार आहोत. मग आजच्या भागामध्ये आपण नवनवीन वाक्य शिकणार आहोत आणि कसं शिकायचं बघा. पहिला प्रश्न आहे, एकमेकाला आपल्याला विचारायचंय, Whose book is this? Whose book is this? Whose book is this? हे पुस्तक कोणाचं आहे?
This
बघा कसं म्हणायचं, Whose
This is
whose book
Whose book
is this?
is this?
This म्हणजे काय? हे, हा, ही, हे. हे पुस्तक कुणाचं आहे? हुज म्हणजे कोणाचे, हुज म्हणजे कोणाचे. Whose book is this? आता इकडे बघा, Whose book is this? हे पुस्तक कोणाचं आहे?
This is
This is my book. याचं उत्तर कसं द्याल तुम्ही?
This is my book. This is my This is my book.
म्हणा, This is my book.
This is my
हा, आणि हे जर पुस्तक समजा सईचं आहे तर कसं म्हणाल?
This is Sai book.
This is Sai's book.
Is a Sai book.
काय म्हणायचं?
This is Sai book.
हा, व्हेरी गुड. आता मी तुम्हाला काय करणार आहे, इथं त्याचं उत्तर कसं लिहायचं ते सांगणार आहे. This is my book. माझं असेल तर काय म्हणायचं?
My
This is this is my book.
is This is my book. This is my book.
बघा काय म्हणायचं? This is my book. समजा हे पुस्तक तुमचं नाहीये आणि कोणाचं तरी आहे तर काय म्हणायचं? This is
This is
this is समजा इथं मैत्रीणचं नाव तुमच्या, दिस, समजा हे पुस्तक श्रुतीचं आहे, काही this is S लावायचं, Shruti's book.
this is Shruti. This is Shruti book.
This is Aditi's book. This is Chanchal's book. लक्षात आलं? आणि इथं काय लिहायचं? बुक.
Who?
समजलं? आता आपल्याला काय करायचं? दुसरा प्रश्न पाहायचा. काय करायचं? दुसरा प्रश्न पाहायचा. दुसरा प्रश्न आहे, Whose pen is this? आता हा पेन कोणाचा आहे? Whose pen is this?
Whose
ह्याला इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं?
This is the teacher.
Whose pen is this? म्हणा,
This is the teacher. Teacher.
Whose pen is this?
Whose pen is this?
Whose म्हणजे काय रे?
Whose म्हणजे कोणाचा आहे?
हा, हुज म्हणजे कोणाचा. Whose pen, whose pen is this?
Whose Whose pen Is this?
Whose pen is this? इथं प्रश्नचिन्ह का मांडलं बरं? कारण हा प्रश्न आहे. Whose pen is this? हा पेन कोणाचा आहे?
T H I S.
इथं उत्तर कसं येईल? This is म्हणा, this is my pen.
This is teacher. Teacher. My pen.
म्हणा,
Teacher pen. This is my
this is my pen. आता हा पेन समजा सईचा आहे किंवा श्रावणीचा आहे, काय म्हणायचं?
This is my pen. This is my pen.
Very good. This is Shravani's pen. This is, आपल्याला दोन पद्धतीने उत्तर देता येते है ना. This is, आता इथं तुम्ही कोणाचंही नाव टाकू शकता, त्याला फक्त काय लावायचं? एस लावायचं आणि पुढे घ्यायचं पेन. आता तिसरा प्रश्न बघूया आपण. शिव लक्ष दे थोडस. Do you have a pen? Do you have a pen? तुझ्याकडे Pen आहे का?
Yes, I do. Yes, I do. Yes, I do.
Do you म्हणा, do you
Have a pen. Have a pen. Have a pen.
have a pen?
Yes, I do have a pen. A pen.
Do you have a pen?
Do you have a pen?
तुझ्याकडे पेन आहे का?
Yes, I do.
तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही काय म्हणणार?
Do you have a? Yes, I do.
Yes, yes I do. काय म्हणणार?
Yes, I do. Yes, I do.
म्हणा yes I do.
Yes, I do.
आणि तुमच्याकडे पेन नसेल तर काय म्हणणार?
No, I don't.
No I don't.
No, I No, I don't.
नसेल तर no I don't.
Don't.
बघा, पेन नसेल तर नो I don't. काय म्हणायचं?
No, I don't.
आता चौथा प्रश्न. चौथा प्रश्न आहे, do you have a ruler?
Yes, I do.
Do you have a ruler? आता तुमच्याकडे जर पट्टी असेल तर काय म्हणायचं?
Yes, I.
Yes I do. Do you have a ruler?
Yes, Yes, I do. Yes.
Do you
Have a ruler.
have have a ruler?
Ruler.
बघा, प्रश्न आहे, do you have a ruler? तुमच्याकडे पट्टी आहे का? स्केल पट्टी आहे का? असेल तर काय म्हणायचं?
Yes, I do. Yes, I do.
Yes I do. म्हणा yes I do.
Yes, I do.
हा, yes I do.
I do.
नसेल तर No I don't.
No, I don't.
म्हणा
No, I don't.
No I don't.
I don't.
नाही, माझ्याकडे पट्टी नाही.
नाही.
पाचवा प्रश्न, पाचवा प्रश्न आहे, do you have a sharpener?
Yes, I do.
बघा, do you have a sharpener?
Have a Sharpener. Yes, I do. Yes.
बघा, मग हे शार्पनरची स्पेलिंग पाठ पाहिजे आपल्याला. Do you have a sharpener?
Yes, yes, I do.
Yes, yes I do.
A R P E.
Yes
I do.
I do.
I do.
नसेल तर no I don't know.
No, I don't.
No I don't.
Yes, I do.
No I don't. समजलं? आता या ठिकाणी तुम्हाला शार्पनरच्या जागी दुसरी वस्तू घेऊन सांगता येते.
This is a book.
हा, Do you have a eraser?
Yes, I do.
Do you have a bottle?
Yes, I do.
Yes I do. है ना? Do you have a tiffin?
Yes, I do.
Do you have a watch?
Yes, I do.
हा, नसेल तर no I don't.
I don't. No, I don't.
No I don't. समजलं सर्वांना? हे आजचे वाक्य कळाले आणि आपल्याला हे वाक्य रोज इंग्लिशमध्ये बोलायचं आहे, एकमेकाला विचारायचं आहे. Okay, thank you.
Welcome.